श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार पंधरा मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन शुक्ल षष्ठी, चंद्राचं भ्रमण आज वृषभ राशीच्या कृतिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेषरास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची प्रतिभा आणि प्रतिष्ठा उंचावणार आहे. आज सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. आर्थिक समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, आर्थिक गुंतवणूक करणं यासारख्या कामांच्या पाठपुराव्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची पतप्रतिष्ठा वाढवणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळीने आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरीमध्ये आज अंतर्गत स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. यामुळे निर्माण झालेले मतभेद कदाचित तुम्हाला दूरगामी वाईट परिणाम देणारे ठरू शकतात. त्यामुळे आज मनावर ताबा ठेवावा, सावधपणे निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्ही कोणाशीही वादविवाद करू नये. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देणार आहे. कुटुंबासमवेत सहलीनिमित्त किंवा कामानिमित्त आज तुम्ही प्रवास करू शकाल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. नोकरीमध्ये आज मोठ्या जबाबदारीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. अनपेक्षितपणे समोर आलेल्या जबाबदारीला तुम्ही सकारात्मकतेनं घेणं गरजेचं आहे. आजचं ग्रहमान तुम्हाला साथ देणारं ठरेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमचे निर्णय योग्य ठरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग राहील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आज तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतात. त्यामुळे आज आर्थिक कौटुंबिक निर्णय घेण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत राहावं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. आज तुमची खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. आर्थिक निर्णय आज भावनिक होऊन घेऊ नयेत. आज मोठ्या फसवणुकीची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. कौटुंबिक, व्यावसायिक आणि नोकरीमधील समस्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणारी आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. आज तुमच्या प्रतिष्ठेला धक्का लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज समाजामध्ये वावरत असताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आर्थिक गुंतवणूक आज सावधपणे करावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची प्रतिष्ठा वाढवणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आत्मविश्वास वाढल्यानं तुमच्या निर्णय क्षमतेतही वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. राहत्या घराशी निगडीत समस्या तुमच्या सोडवता येतील. नवीन वास्तू विकत घेणे किंवा जुन्या वास्तूमध्ये काही बदल करणे यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये आणि आपली मतप्रदर्शन करू नये. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल.